मित्रांनो, सध्या आपण आहोत अ, कातर खटावच्या मैदानामध्ये आणि या ठिकाणी आपले हे दादा पौष्टिक अ, गुळ अ, शेंगा अ, दहा रुपयाला विकतायत आणि त्यांनी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतले. बघा, जुना ठेवा रोज खावा, बरोबर ना? दादा नमस्ते, नाव काय आपलं दादा?
नमस्ते. माझं नाव सुनील दिनकर माने,
बरं, आणि गाव कुठलं?
कारवे कोरेगाव कराड.
बरं, या. आणि काय सांगाल, म्हणजे मी मला वाटतं तुमचा दुसरा पण व्यवसाय आहे.
मी सेंद्रिय शेती करतो आणि सेंद्रिय शेतीपासून काही बाय प्रॉडक्ट तयार करून आपणच सेल करावा या उद्देशानं मी कार्यरत आहे आणि सध्या प्रयत्न चालू आहे.
हां हां बरं बरं बरं. तुमचा दुसरा व्यवसाय काय? दुसरा व्यवसाय कुठला आहे?
मी शेती आणि शेतीच्यापासून शेतीत सेंद्रिय ऊस तयार करतो.
म्हणजे ते बर.
त्यापासून गुळ पावडर, गुळ खडे, ऊसाच्या रसाची कुल्फी, राजगिरे लाडू आणि सध्या आता गुळ शेंगदाणे.
हां हां बर बर बर
हा गुळ शेंगदाणे प्रॉडक्ट असा केला आहे की जिने जुनी लोक
हं. हां
रोज गुळ शेंगा खावावं म्हणून लोकांना विनंती करा, म्हणजे पाहुणे आले काय आले तर सगळ्यांना देत होते.
बर हां बरोबर आहे.
का तर त्यापासून जे पोषण मूल्य मिळत होतं ते आजची तरुण पिढी विसरलेली आहे आणि त्यांच्यासाठी ह्या असा एक प्रॉडक्ट जो गुळ वाळवून खडे तयार केले आणि शेंगदाणे भाजून असं गुळ शेंगदाणा पुढे तयार केले.
बर हां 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 बर बर. आणि शेंगदाणा कुठला आहे आपला दादा?
हा शेंगदाणा हे मार्केटमधूनच घेतलेला आहे, पण शेतकऱ्यांच्याकडून बऱ्यापैकी खरेदी केलेला आहे.
बर बर. निवड करताना कुठला शेंगदाणा घेतला जातो, गुंगरा का कुठला?
तसं जे बाजारात अवेलेबल असतो, आपण बा चरेगाव बाजार म्हणा, उंब्रज बाजार म्हणा, जिथं असं शेतकरी विकाय येतात त्यांच्यापासून घेतो.
हां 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 बर बर बर. आणि गुळ हा तुमच्या घरीच केलेला आहे का?
हा गुळ आपला स्वतःच्या सेंद्रिय ऊसाचा आहे.
बर बर. आणि दादा, तुम्हाला का वाटलं की बाबा हा पण आता म्हणजे पाव उन्हाळ्यात तर तुम्ही कुल्फी विकताच सुंदर अशी, पण आता मग का वाटलं की बाबा गरीब असण्यापेक्षा हा पण व्यवसाय चालू शकतो का?
व्यवसाय म्हणजे काय की रोज काम पाहिजे.
रोज काम पाहिजे.
हां, रोज काम पाहिजे म्हणून एक ड्राय प्रॉडक्ट असावा, त्या दृष्टिकोनातून गुळ शेंगदाणे प्रॉडक्ट तयार केलेले.
बर बर. गुळ शेंगदाण्याचं प्रोडक्ट तयार केलं दादा, आणि कसा प्रतिसाद भेटतो? किती पुड्या विकल्या जातात दररोज?
कमीत कमी तीनशे तरी विकले जातात आणि दहा रुपयाला पुढे.
बर बर. आणि किती रुपयाला प- पुडी आहे? बघा मित्रांनो, अड्ड्यात आल्यानंतर हे दादा अं, निकाल रेषेच्या एका साईडला बाजूला कोपऱ्यात उभे असतात आणि ते नेहमी म्हणजे सगळ्यांना पुढं सॅक दिसत असेल तुम्हाला, ही सॅक दिसली की निश्चित यांना प्रतिसाद द्या. आणि हे खा आवडीने घेतात का लोक?
लोक आवडीनं घेतात आणि माझी इच्छा आहे की जे बैलगाडी शर्यती लोक येत आहेत, व्यसन करतायत, त्याच्यापेक्षा स्ट्रिंग पेतात, त्यापेक्षा ही देशी स्ट्रिंगच आहे, त्या उद्देशाने मी येत आहे.
हां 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 बर बर. आणि इतर गोष्टी चघळतात त्याच्यापेक्षाही बरं आहे.
त्याच्यापेक्षाही आपल्याला वाटतंय चांगला आहे, लोकांना पटवून देतो, लोकांना आवडस्तोवर त्यांचा कमी कमी आपल्या आपल्या हातून त्यांचं व्यसनाचं प्रमाण कमी होईल, हा उद्देश.
बरं बरं बर बरं बरं. आणि कुल्फीला कसा प्रतिसाद भेटतो उन्हाळ्यात?
कुल्फीलाही छान प्रतिसाद आहे की जी पूर्ण ऑर्गॅनिक कुल्फी आहे की त्यात ना पाणी ना दूध ना साखर ना गूळ, पूर्ण नॅचरल जसा ऊसाचा रस आहे तेच रसाची प्युअर ओरिजिनल कुल्फी.
हां बर हां हं. दादा काय सांगाल, बैलगाडी शर्यत चालू होण्याच्या अगोदर पाच अगोदर तुम्ही काय करत होता?
आणि मी श- फक्त गूळ आणि काकवी एवढंच प्रॉडक्ट आपले चालू होते.
हां बरं. आणि बैलगाडी शर्यत चालू झाल्यानंतर ना ग्रामीण तसेच सगळ्याच भागातल्या अं, व्यावसायिकांना एक चांगली संधी उपलब्ध झाली आणि चांगले दिवस आलेत का?
कसं आहे की एक कुठंतरी तुम्हाला व्यवसाय आणि फीडबॅक की कस्टमरला बाबा आपण कुठला प्रॉडक्ट देतोय त्या दृष्टिकोनातनं फीडबॅकसुद्धा मिळायला पाहिजे.
हं. हां बरोबर.
त्या दृष्टिकोनातनं बैलगाडी शर्यत हे माध्यम जी लोक येत आहेत प्रत्येक जणांना आपण देतोय, त्यांना रिस्पॉन्स विचारतोय, त्याच्यापासून आपल्याला एक कॉन्फिडन्स मिळतो की आपला प्रॉडक्ट चांगला आहे.
हां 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 चांगला आहे.
आणि हे बैलगाडी शर्यतीशिवाय कुठेही उ- मला तर काय बाबा कुठं बाजार म्हणा ह्याच्यात अवेलेबल वाटत नाही.
बरं बरं.
आणि बैलगाडी शर्यतीत लोक रिस्पॉन्स चांगले देतात.
चांगले देत आहेत, म्हणजे चांगला व्यवसाय चालतोय. खूप खूप धन्यवाद दादा, असाच व्यवसाय करत राहा आणि युवकांना तुम्ही एक मार्गदर्शक ठरलेला आहात की आम्ही पाहतो इतर त्या ठिकाणी खारे शेंगदाणे पण विकले जातात, पण तुम्ही हे जुना ठेवा आणि रोज खावा गुळ शेंगदाणा हा पौष्टिक आहार म्हणजे आणला आणि अतिशय अल्प दरामध्ये दहा रुपयाला ही पुडी आणि अतिशय सुंदर अशी चव आहे त्याची, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आणि आपण तुम्ही आमच्याकडे लक्ष दिल्याबद्दल तुमचे शतशः आभार.
चालतंय, धन्यवाद दादा.